तर मंडळी, आज आपण शिकूया वर्ड्स which commonly confused, म्हणजे नेहमी घोटाळ्यात पाडणारे शब्द कुठले आहेत ते आज आपण या व्हिडिओद्वारे शिकणार आहोत. तर कोणत्याही भाषेत की नाही शब्दांचा उचित वापर करणे महत्त्वाचं असतं. त्यासाठी अभ्यास चालू ठेवला पाहिजे. शब्द वापरण्याच्या आधी त्याचा अर्थ माहिती असला पाहिजे. काही शब्द दिसायला वेगळे वेगळे असले तरी त्याचा अर्थ हा बराचसा सारखा असतो. आणि इंग्लिशमध्ये तर असे बरेचसे शब्द आहेत की जे जे स्पेलिंग सुद्धा त्यांच्या एकदम सेम टू सेम आहेत, पण त्यांचे अर्थ मात्र निरनिराळे आहेत. तर या शब्दांचा आपण नीट अभ्यास करूया आणि त्याचा जो फरक आहे तो आपण समजून घेऊया. चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा आणि आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा. चला सुरू करू. आता मंडळी, मी इथं दोन शब्द लिहिलेत. एक आहे C A N can, can म्हणजे शक्यता, आणि लिहिलंय एम ए वाय मे, मे म्हणजे परवानगी. ठीक आहे, तर शक्यता आणि परवानगी हे दोन्हीही वेगळे शब्द आहेत, पण ते वाक्यामध्ये कधी वापरायचे हे आपल्याला समजलं पाहिजे. ठीक आहे, तर त्याचे आपण वाक्यांचे एक्झाम्पल्स पण बघूया आता. चला, कॅनचं तुम्हाला एक मी एक्झाम्पल सांगते इकडे. तर she is she is so weak. Weak म्हणजे काय माहिती आहे ना तुम्हाला? W E A K weak. Weak म्हणजे अशक्त. ठीक आहे, वीकचे सुद्धा दोन शब्द येतात, मी ते तुम्हाला नंतर समजावते. पहिलं हे वाक्य लिहून घेते. She is so weak so she can not, बघा इकडे काय आलं, can not walk. ठीक आहे, she is so weak so she can not walk म्हणजे ती खूप वीक आहे म्हणून ती चालू शकत नाही. इथं जो हा कॅन आहे तो शक्यता दर्शवतो. ठीक आहे, आणि या वीक बद्दल मी सांगेन, हा वीक म्हणजे अशक्त. अजून एक वीक असतो W E E K week म्हणजे आठवडा, जे आठवड्याचे वार असतात, सोमवार, मंगळवार, मंडे, ट्युजडे जे काही आहे. तर हा वीक आणि हा वीक याच्यामध्ये फरक आहे, हे पण आपण समजून घेणार आहोत. ठीक आहे, तर इथे आपण जो वीक यूज केलाय तो W E A K week use केलाय. She is so weak so she cannot walk, ती खूप अशक्त आहे म्हणून ती चालू शकत नाही. आता इकडे दुसरा शब्द मी घेतलाय मे. मे म्हणजे काय? परवानगी. कुणाचीही परवानगी घेऊन जेव्हा आपल्याला जायचं असेल तेव्हा आपल्याला मे यूज करतात. त्याचं एक सिंपल उदाहरण देते मी. जेव्हा आपण वर्गामध्ये मुलं येतात तेव्हा ते काय विचारतात? May I come in?
May I come in. आता इथं तुम्ही can I come in नाही म्हणायचं, इथे काय म्हणायचं? May I come in म्हणजे तुम्ही परवानगी मागताय. समोरचा तुम्हाला हो म्हणेल किंवा नाही म्हणेल ही पुढची गोष्ट आहे, पण तुम्ही इथं काय करताय? मे यूज करताय, म्हणजेच may I come in, मी आत येऊ का, ही तुम्ही परवानगी मागताय. तर समजलं, कॅन म्हणजे शक्यता असणे आणि मे म्हणजे परवानगी मागणे. एवढं समजलं. आता आपण पुढे बघूया. आता मंडळी मी पुढचे दोन शब्द लिहून घेतले आहेत. पहिलं आहे क्लायमेट आणि दुसरं आहे वेदर. ठीक आहे, हे दोन्ही शब्द तुम्ही नक्की ऐकले असतील. ओके, तर क्लायमेट म्हणजे काय? तर एकूण हवामान, म्हणजे एकूण त्या भागामध्ये काय हवामान असतं. जसं उत्तर साईडला आपण गेलो तर शिमला, मनाली, काश्मीर ह्या ठिकाणचं हवामान कसं असतं? थंड असतं, बरोबर. आणि वेदर म्हणजे काय? दिवसाचे हवामान. वेदर म्हणजे एका दिवसात, म्हणजे काल जर गरमी होत होती, आज जर थंडी आहे, तर कालच्या वेदरला आपण म्हणतात हॉट वेदर. ठीक आहे, आणि आजच्या वेदरला आपण म्हणणार कोल्ड वेदर. म्हणजे दिवसानुसार जे बदलतं ते असतं वेदर, आणि क्लायमेट म्हणजे एकूणच त्या जागेचं, पूर्ण जागेचं हवामान. ठीक आहे, तर आता आपण याचे एक्झाम्पल बघूया. तर मंडळी बघा, इथे मी दोन वाक्य एक्झाम्पल म्हणून दिलेली आहेत तुम्हाला. I like the climate of Simla. ठीक आहे, मला क्लाय एकूण हवामान शिमलाचं आवडतं. ठीक आहे, सिमला दॅन पुढे आपण लिहू शकतो देहरादून किंवा दॅन काश्मीर, what ever. ठीक आहे, तर I like the climate of Simla म्हणजे मला एकूण हवामान सिमलाचं आवडतं. आणि वेदरसाठी मी इथं लिहिलंय example, the weather was stormy. Stormy म्हणजे वादळी हवा. ठीक आहे, स्टॉर्मी म्हणजे वादळी हवा. The weather was stormy म्हणजे तिकडचं दिवसाचं एकूण हवामान जे आहे ते वादळी होतं. स्टॉर्मी म्हणजे वादळी. तर समजलं, क्लायमेट आणि वेदर याच्यासाठी सुद्धा दोन वेगळे वेगळे अर्थ आहेत आणि वेगवेगळ्या वाक्यांमध्ये ते असे वापरायचे. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. तर मंडळी पुढचे शब्द जे आहेत ते दोन शब्द मी बोर्डवर लिहिलेत, लर्न आणि टीच. तुम्हाला ऐकिवात असतील हे शब्द, कारण की माझ्या चॅनलचंच नाव आहे लर्न. ठीक आहे, तर लर्न हे लर्न म्हणजे काय? शिकणे. लर्न म्हणजे शिकणे आणि teach, T E A C H, teach म्हणजे शिकवणे. तर लर्न शिकणे आणि टीच शिकवणे. आता याचे एक्झाम्पल बघूया आपण.
तर मंडळी, याचे जे एक्झाम्पल दिलेत मी वाक्य ते असे आहेत. They learn to read English. ठीक आहे, They learn to read English म्हणजे ते इंग्रजी वाचायला शिकतात. लर्न म्हणजे शिकणे. ठीक आहे, ते इंग्रजी वाचायला शिकतात. नंतर आहे टीच, शिकवणे. They teach English म्हणजे ते इंग्रजी शिकवतात. इथे टीच म्हणजे शिकवणे, लर्न म्हणजे शिकणे. तर ह्यांचे हे एक्झाम्पल्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर मला I hope हे तुम्हाला सगळं मी जे कन्फ्युजिंग शब्द आहे ते तुम्हाला समजत आहेत, जे मी वाक्यामध्ये उपयोग करून सुद्धा त्याचं मराठीचं translation करून सांगते. तर ह्या वाक्यांचा, या शब्दांचा सराव करा, म्हणजे तुम्हाला इंग्ल इंग्रजी अजिबात अवघड जाणार नाही. आणि कॉन्फिडेंटली बोलायला शिका. जेव्हा तुम्ही बोलाल म्हणजे ट्राय कराल, प्रयत्न कराल, तरच तुम्हाला इंग्रजी हा विषय बोलता येणार आहे. तर आपले व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील, शिकायचं असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much.